मित्रांनो, आजचा प्रवास हा एकदम थरारक होता. माझ्या आयुष्यातला हा मला वाटलेला पहिलाच डिफिकल्ट ट्रेक होता. हा आहे पदरगड, कर्जत आणि पुण्याच्या मधोमध. इथे वर चढण्यासाठी अशा छोट्याशा खिंडीतून चढावं लागतं. एका वेळी एकच व्यक्ती जाऊ शकतो. पदरगड किल्ला, पुणे. मित्रांनो, माझा प्रवास विरारहून होता. मी विरारहून रात्री 8:35ची चर्चगेट फास्ट ट्रेन पकडली होती आणि ह्या ट्रेनने मी दादरला पोचलो होतो. दादरहून मी कर्जत जाणारी ट्रेन पकडली. मित्रांनो, विरार ते दादर आणि दादर ते कर्जत एक व्यक्तीचं 35 रुपये तिकीट आहे. आणि कर्जत स्टेशनवरून आम्ही इको बुक केली होती. त्या इकोचं येऊन जाऊन 2000 रुपये भाडं होतं. इथे नुकताच पाऊस पडून गेला होता, त्यामुळे सकाळचा देखावा हा भन्नाट होता. मित्रांनो, या व्हिडिओमार्फत मी आपल्याला सांगू इच्छितो की माझ्या आयुष्यातला हा पहिला असा ॲडव्हेंचर ट्रेक होता. पदरगड किल्ला हा थोडाफार डिफिकल्ट ट्रेक आहे, त्यामुळे आपण एकटे इथे येऊ नका. तसेच इथे ट्रेकला येताना आपल्याजवळ रस्सी, रोप सोबत ठेवा. मित्रांनो, हा ट्रेक पूर्णतः जंगल ट्रेक आहे. इथे चुकण्यासारखा वाटा भरपूर आहेत. पदरगड किल्ला हा भीमाशंकर अभयारण्यात येतो, त्यामुळे इथे बऱ्याच प्रकारचे प्राणी आढळतात. पुढे रस्त्यात काही ठिकाणी असे फलक लावलेले आहेत, त्यामुळे ट्रेकसाठी बरं पडतं. मित्रांनो, हा ट्रेक मला डिफिकल्ट वाटला म्हणून मी काही ठिकाणी इथे व्हिडिओ केला नाही, कारण नुकताच पाऊस पडल्याने इथे जागोजागी शेवाल पकडले होते. व्हिडिओमध्ये आपल्याला दिसत असेल असे जागोजागी लाकडे ठेवलेले आहेत, त्याच्यावरून पाय देऊन आपल्याला वर चढायचं आहे. मी येथूनच माघारी फिरणार होतो, कारण विचार केला चढताना चढू, परंतु उतरताना कसं काय. म्हणून मित्रांनो, मी आपल्याला सजेस्ट करतो की आपण इथे सोलो ट्रेकसाठी एकटे येऊ नका. पदरगड किल्ल्याचा रस्ता असा डिफिकल्ट होता, त्यामुळे मी शक्यतो इथे जास्त व्हिडिओ करू शकलो नाही. व्हिडिओमध्ये दिसती खिंड, अशा खिंडीतून एका वेळी एकच व्यक्ती चढू शकतो. इथे पहिला रोप नव्हती, आता इथे कोणीतरी रोप लावली आहे, त्यामुळे हा पोर्शन चढ उतार करण्यासाठी बरं पडतं. मित्रांनो, ह्या ट्रेकबद्दल मी आपल्याला एवढं सांगू शकतो की आपल्याकडून हा ट्रेक होत असेल तरच इथे या. एखादा मित्र आपल्याला सांगत असेल की चल चल, तर प्लीज आपण इथे येऊ नका, कारण बरेच Trekkers इथे येतात, परंतु त्यांच्याकडे चढ उतार करण्यासाठी पुरेसं साहित्य नसतं.
आणि त्यामुळे अपघात हे होतात. मित्रांनो, पदरगड किल्ल्याचा ट्रेक जर आपल्याला करायचा असेल तर आपल्यासोबत एखादा अनुभवी Trekkers असावा, कारण आमच्यासोबतही ज्ञानेश्वर दादा करून Trekkers होता, जो अनुभवी तो होताच, परंतु तो सर्व साहित्य घेऊन आला होता. मित्रांनो, आमचा पदरगड ट्रेक हा सक्सेस झाला, त्याचं श्रेय सर्व ज्ञानेश्वर दादा ह्यांना जातं. ज्ञानेश्वर दादांनी आम्हाला ट्रेकसाठी भरपूर हेल्प केली. मित्रांनो, मी आपल्याला पुन्हा एकदा सांगतो, आपल्याकडे अनुभव नसेल किंवा साहित्य नसेल तर आपण इथे ह्या ट्रेकसाठी नका येऊ. पदरगडसाठी बरेच असे पॅच डिफिकल्ट आहेत. पुढे जाऊन अशा कातल्यात कोरलेल्या पायऱ्या दिसतात. ह्या किल्ल्याचा एक असा पॅच सर्वात कठीण होता, जिथे आपल्याला रोप म्हणजे रस्सी लावावी लागते. विदाऊट रस्सीचा सपोर्ट घेऊन चढणे म्हणजे रिस्की आहे. ह्या किल्ल्याचे बरेच पोर्शन असे मला रिस्की वाटले, जिथे मी व्हिडिओ केला नाही. तसेच इथे हवाही भरपूर सुटली होती, त्यामुळे बॅलन्स जाऊ नये म्हणून मी शक्यतो व्हिडिओच्या भानगडीत पडलो नाही. ह्या किल्ल्यावरती पाण्याचे 2-3 टाके आहेत, त्यातलं एक पाण्याच्या टाक्यामध्ये पिण्यायोग्य पाणी आहे. तरीही मित्रांनो, मी आपल्याला सजेस्ट करतो की आपण सोबत पुरीचं पाणी आणावं. मित्रांनो, पदरगड किल्ला हा माझा ट्रेक सक्सेस होईल का नाही ह्याची शाश्वती मला कमीच होती. ह्या पाण्याच्या टाक्याच्या बाजूलाच काही अशा मूर्ती होत्या. मित्रांनो, पदरगड किल्ला ह्यावर आपल्याला बघण्यासारखे पाण्याचे 3 टाके आणि 2 गुफा आहेत. व्हिडिओमध्ये दिसणारा रस्ता थोडा रिस्की होता, त्यामुळे मी इथे चालताना व्हिडिओ केली नाही. येथून पुढे गेल्यावर आपल्याला अशी गुफा दिसेल. ह्या गुफेत आम्ही सोबत आणलेला नाश्ता केला. तसेच ह्या गुफेत आपल्या राजांची प्रतिमाही होती. ह्या गुफेतून समोर दिसणारा नजारा हा भन्नाट होता. ज्यांना माहीत नाही त्यांच्या माहितीसाठी सांगू इच्छितो, समोर दिसणारा हा भीमाशंकर डोंगर आहे. तसेच पावसाचं वातावरणही झालं होतं, पूर्ण ढग भरले होते, म्हणून आम्ही इथून निघण्याचा विचार केला. येथे आम्हाला एक व्यक्तीला 350 रुपये खर्च झाला. मित्रांनो, मी दिलेली माहिती आपणास आवडली तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.